नमस्कार. रात्रीच्या जेवणामध्ये काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही अशी ही मऊ लुसलुशीत खिचडी नक्कीच बनवू शकता. पचायला हलकी आणि बनवायला खूप सोपी. या खिचडीची चव अधिकच वाढवण्यासाठी मस्त चुरचुरीत लसणाच्या फोडणीचं गरमागरम तिखट तेल कसं करायचं ते सुद्धा दाखवणार आहे. अगदी बॅचलर ज्यांनी कधी स्वयंपाकच केलेला नाही असे सुद्धा ही खिचडी अगदी पहिल्या प्रयत्नात बनवू शकता. प्रमाणबद्ध रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. यावरून असं हे फोडणीचं तिखट तेल घेऊन ही खिचडी खाऊन पहा, अगदी मस्त लागते. नमस्कार, मी सीमा, जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खिचडी तयार करण्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. भांड्यांचा खूप जास्त पसारा न करताना अगदी फक्त एका भांड्यामध्ये किंवा एका कुकरमध्येच तुमची ही खिचडी बनवून तयार होईल. आता या कुकरमध्ये मी एक वाटी भरून रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही तांदूळ इथे कुठलाही वापरू शकता. सुगंधी तांदूळ वापरायचा असेल सुगंधी तांदूळ सुद्धा घेतला तरी चालेल. आता ज्या वाटीने मी तांदूळ मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही इथे मुगाची डाळ सुद्धा वापरू शकता. आता डाळ आणि तांदूळ एक दोन पाण्यानी अगदी स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. डाळ तांदूळ धुण्यासाठी एखादं वेगळं भांडं घ्यायचं, परत खिचडी बनवण्यासाठी एक वेगळं भांडं घ्यायचं, असं काहीही न करताना अगदी झटपट ही खिचडी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्येच मी डाळ तांदूळ दोन तीन पाण्यानी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता या खिचडीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी डाळ, दीड वाटी डाळ तांदूळ झालेले आहे. त्यासाठी इथे मी पाणी घालत आहे. एक वाटी पाणी घातलं. आता ही दुसरी वाटी आणि ही तिसरी वाटी इथे मी पाणी घातलेलं आहे. चौथी वाटी पूर्ण न भरता अर्धी वाटी मी इथे भरलेला आहे, म्हणजे साडेतीन वाट्या इथे मी पाणी घातलेलं आहे. खिचडी छान मऊ शिजावी यासाठी अर्धी वाटी जास्त पाणी घातलेलं आहे. तुम्हाला यापेक्षा जास्त मऊ हवी असेल तर पाणी जास्त वाढवू शकता. अगदीच मोकळी हवी असेल तर फक्त दुप्पट पाणी घातलं तरी चालेल. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीसाठी मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ आणि हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. व्यवस्थित खालपासून अशी ही खिचडी किंवा हे डाळ तांदूळ हे सगळं मिश्रण हलवायचं आहे, म्हणजे खिचडीला एक सारखा मस्त हळदीचा रंग येतो. व्यवस्थित हल हलवलं गेलं नसेल हे पाणी तर खिचडी कुठे पांढरी कुठे पिवळी अशी तयार होते. आता यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, तर एक चमचा भरून मी इथे तेल घातलेलं आहे. तुम्ही साजूक तूप सुद्धा घालू शकता. तेल घातल्यानंतर पुन्हा एक वेळा सर्व साहित्य असं हलवून घेतलं. आता कुकरचं झाकण आपल्याला बंद करायचं आहे. हे कुकर गॅसवर मी आता ठेवणार आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. कमी ठेवल्यामुळे खिचडी मस्त मऊ शिजते, शिवाय पाणी जे आहे ते उतू जात नाही.
जर तुम्ही अगदीच फुल गॅस करून दिला तर पाणी उतू जातं, त्यामुळे खिचडी छान मऊ होत नाही, तळाशी ती लागते, करपते आणि अगदीच कडक अशी शिजते ती. त्यासाठी अगदी मंद आचेवर पहिली एक शिटी होऊ द्यायची आहे, नंतर तुम्ही गॅस मोठा करून पुढच्या दोन शिट्या घेतल्या तरी चालतील. आता एक शिटी झालेली आहे, गॅस मी आता इथे वाढवलेला आहे आणि दुसरी शिटी, आता ही तिसरी शिटी इथे झालेली आहे. गॅस मी आता इथे बंद करणार आहे आणि हे कुकर स्वतःहून पूर्ण गार होऊ द्यायचं आहे. आता खिचडी बनवून तयार झालेली आहे, तोपर्यंत आपण मस्त असं हे तिखट तेल तयार करून घेऊया. तर इथे भांड्यामध्ये मी एक मोठा चमचा भरून तेल घेतलेला आहे. तेल तुम्ही किती प्रमाणात करत आहात त्यानुसार इथे तेल जास्त कमी करू शकता. तेल अगदी छान कडकडीत गरम झालं. आता यामध्ये एक मोठा चमचा भरून मोहरी घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये जिरं घालायचं आहे, तर एक चमचा मी इथे जिरंसुद्धा घालून घेतलेला आहे. गॅस कमी करायचा आहे, जिरं मोहरी मस्त फुटू द्यायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये लसूण घालायचं आहे. तर इथे मी सात ते आठ मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या छान ठेचून बारीक करून घेतलेल्या आहे. साधारण एक मोठा चमचा भरून हा लसणाचा ठेचा मी इथे घातलेला आहे. लसूण घातल्यावर तेलामध्ये असा फेस येतो. त्यासाठी हे फोडणीचं तेल तयार करण्यासाठी जे भांडं तुम्ही घेत आहात ते थोडं मोठं आणि असं खोलगट घ्या, म्हणजे लसूण घातल्यावर जो फेस होतो त्यामुळे बऱ्याच वेळा तेल उतू जाण्याची शक्यता असते. तर तसं होऊ नये म्हणून भांडं थोडंसं मोठं घ्या. ही खास टिप्स फक्त नऊ शिक्यांसाठी आहे. रेग्युलर स्वयंपाक करणाऱ्यांना थोडी आयडिया असतेच, त्यासाठी फक्त नऊ शिक्यांसाठी ही खास टिप्स मी इथे सांगितलेली आहे. आता या तेलामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं मी घालून घेतली. त्यानंतर साधारण पाव चमचा हिंग घातलेला आहे. हिंगामुळे या तेलाला छान मस्त स्वाद येतो. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली साधारण मूठभर कोथिंबीर घातली. आता इथे गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तिखट घालायचं आहे. तर इथे दोन चमचे मी असं जाडसर तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं थोडंसं साधारण चिमूटभर मीठ घातलेलं आहे. इथे बारीक तिखट घालायचं नाही, असं जाडसर तिखट घालायचं. जर तुमच्याकडे असं जाडसर तिखट नसेल तर मिरची अगदी बारीक चिरून तुम्ही वापरली किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घेतली किंवा मिरची ठेचून वापरली तरी चालेल. मिरची वापरून सुद्धा तुम्ही हे तिखट फोडणीचं तेल बनवू शकता. आता हे मस्त असं तेल इथे बनवून तयार झालेलं आहे. या तेलासाठी तिखट जे तुम्ही वापरत आहात ते जाड घ्या, म्हणजे बारीक तिखट घेतलं तर गरम तेलामध्ये ते जळू शकतं, त्यासाठी जाडसर तिखटाचा वापर करायचा आहे. तेल तयार झालेलं आहे आणि आता इकडे आपलं जे कुकर आहे ते सुद्धा वाफ निघून गेलेली आहे आणि गार झालेलं आहे. खिचडी कशी तयार झाली ते पाहूया. तर तुम्ही ते पाहू शकता, अगदी मस्त अशी मऊ लुसलुशीत ही खिचडी इथे बनून तयार झालेली आहे.
अशी ही फाफाडती गरमागरम खिचडी रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही नक्कीच बनवू शकता. पूर्ण प्रमाणबद्ध रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे अगदी नवशिके ज्यांनी कधी स्वयंपाक केलेला नाही ते सुद्धा अगदी आरामात ही खिचडी सांगितलेल्या पद्धतीने बनवू शकता. मस्त अशी मऊ खिचडी इथे तयार झाली. आता ही खिचडी सर्व करायची आहे. या खिचडीवर वरून तुम्ही गूळ आणि तूपसुद्धा घेऊन खाऊ शकता किंवा गूळ आणि दूध घेऊन सुद्धा ही खिचडी तुम्ही खाऊ शकता. असं आपण यावर मस्त चुरचुरीत लसणाच्या फोडणीचं tikhat tel तयार केलेलं आहे, त्यामुळे या खिचडीसोबत तुम्हाला वेगळं काहीही तोंडी लावण्यासाठी घेण्याची गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने ही मस्त साधी खिचडी आणि वरतून असं हे गरमागरम फोडणीचं tikhat tel बनवून तयार झालेलं आहे. खानदेशामध्ये रात्रीच्या जेवणासाठी आवर्जून हा मेनू बनवला जातो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू अशा एका छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.